जास्त वेळ घेणार नाही तुमचा. प्रथमतः मराठी राजभाषा दिनाच्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठ, Vidyanidhi शाळा, आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे ठाकरे सर, तसेच मुख्याध्यापिका प्रभू मॅडम, लायन्स क्लबचे सीमा मॅडम, इतर पदाधिकारी, पार्ले टिळक विद्यालयाच्या माजी मुख्याध्यापिका ज्या टिळक बालवाडीचं आता काम करतायत, त्यांचं मोठं काम सुरू आहे, गाडे मॅडम आणि इतर उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक वृंद आणि विद्यार्थी. खरं तर मराठी राजभाषा दिनानिमित्त आपल्या शाळेमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि इतकी सुंदर सुंदर म्हणजे ज्या प्रकारे स्वागत झालं, खरं तर त्या विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि राजेंना बघून अंगावर काटा येतो. आपली माय मराठी आहे, आपण मराठी भाषेत बोलतो आणि आज मुंबईमध्ये एवढ्या प्रमुख ठिकाणी, जुहूच्या ठिकाणी एक मराठी शाळा कार्यरत आहे आणि एवढे विद्यार्थी आहेत, मला अभिमान वाटतो मी मराठी असल्याचा. आणि मला या सगळ्या विद्यार्थ्यांचं कौतुक आहेच, पण त्यांच्या पालकांचं विशेष कौतुक आहे, कारण त्यांनी आपल्या मुलांना मराठी शाळेमध्ये टाकलं, त्यामुळे त्या पालकांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू. मित्रांनो, आयुष्यामध्ये आई वडील, आई वडिलांबद्दल आता आईबद्दल खूप सांगण्यात आलं, तर मला एक काय कविता आठवते. मुलगा म्हणाला आईला दिव्याची वात जरा मोठी कर, मुलगा म्हणाला आईला दिव्याची वात जरा मोठी कर, माझा अभ्यासात लक्ष लागत नाही, मला नीट वाचता येत नाही. तो पुस्तक वाचत असतो. मुलगा म्हणाला आईला दिव्याची वात जरा मोठी कर, माझा अभ्यासात लक्ष लागत नाही, मला पुस्तकातलं नीट दिसत नाही. तेवढ्यात वडील ओरडले आईला, तेवढ्यात वडील ओरडले आईला, दिव्याची वात जरा बारीक कर, मला झोप लागत नाही. तेवढ्यात वडील ओरडले आईला, दिव्याची वात जरा बारीक कर, मला झोप लागत नाही, माझा डोळा लागत नाही. रात्रभर ती वेडी दिव्याची वात खालीवर करत राहिली, रात्रभर ती वेडी दिव्याची वात खालीवर करत राहिली. दोघांच्या आयुष्यामध्ये त्या वातीसारखी जळत राहिली, दोघांच्या आयुष्यामध्ये त्या वातीसारखी जळत राहिली. आईचं हृदय काय असतं आणि आई आपल्यासाठी काय असते? जशी आपली मराठी भाषा ही आपल्या आईसारखी आहे. आम्ही काय म्हणतो, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, असं आईचं असतं. मित्रांनो, आई आपल्यासाठी खूप महत्वाची असते.
आणि आईचं महत्व सांगणारी कविता, माझे डोळे भरून येते जेव्हा आई घरात नाही, माझे डोळे भरून येते जेव्हा आई घरात नाही, माझे मन रडत जाईल जेव्हा आई बोलत नाही. तिची माया नभा एवढी कुणा छाया दिसत नाही, तिला काटा होते तेव्हाही तिचा वाटा मागत नाही. सदा लख प्रकाश देता मायवा जळत राही, काय भार आहे कष्टाचा कुणाला नातं कळत नाही. कधी संकट आले दारी ती एकली सोसत राही, पोरासाठी वेडी उपाशी ममता दुखवत नाही. जेव्हा येते सुख फुलाला उजेडात डोलत नाही, तेव्हा काळीज देते हाका ती जागी परतत नाही. तिच्या ममतेचे मंदिर लेका कुणी बांधत का नाही, तिच्या ममतेचे मंदिर लेका कुणी बांधत का नाही, अमरतेची ही शपथ देव तुला देत का नाही. खूप असे मनाजवळी आई विना अनाथ राही, खूप असे मनाजवळी आई विना अनाथ राही, आईशिवाय हे आयुष्य जे आयुष्यालाच अर्थ नाही, आईशिवाय आयुष्य आयुष्यालाच अर्थ नाही. अहो सगळं काही असण्यापेक्षा आई असणं मोठं आहे, सगळं काही असण्यापेक्षा आई असणं मोठं आहे. आई शपथ आईशिवाय सारा जग खोटं आहे, आई शपथ आईशिवाय सारा जग खोटं आहे. मित्रांनो, आजचं तुमचं हे वय आणि खरं तर मोबाईल शिवाय आजची मुलं राहत नाही असं म्हटलं जातं. आणि एवढा वेळ आपण मोबाईलवर असतो. अहो मोबाईल सुद्धा स्मार्ट होत चालले, आले ना मोबाईल स्मार्ट झाले ना, मग आपण कधी स्मार्ट होणार? आज या तुमचे कलागुण बघून जे जे ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमात भाग घेतला त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मला ते कौतुक वाटलं, ते नाटक चालू असताना एकाच मुलीला दोन नावं घेतली त्यांनी, मला वाटतं भोसले आणि जोशी. आयुष्यामध्ये मराठी माणसाचं असंच होतं, आपण कोणालाही भेटलो पहिल्यांदा तरी पहिल्यांदा हिंदीतच बोलतो. मी कौतुक कराल सीमा मॅडमचं की त्यांनी ती भाषा समजून घेतली, भले त्यांना व्यक्त नाही होत, भावना महत्वाची असते आणि त्या भावनेसाठी, त्या भाषेसाठी आणि आजच्या या दिनासाठी खरंच आपण अभिमान, आपल्याला अभिमानच वाटला पाहिजे की आपण मराठी भाषेचे पाईक आहोत आणि तुम्ही सगळे मराठी शाळेमध्ये शिकताय. तीन प्रकारचे विद्यार्थी असतात. एक संधीची वाट बघणार आहे, माझा मित्र आहे किंवा माझी मैत्रिणी आहे, मला कुठेतरी घेऊन जाईल, कार्यक्रमात जाईल, कुणी कविता म्हणतं, कुणी गाणं काढतं, कुणी गाणं म्हणतं, कुणी चित्र काढतं. प्रत्येकाच्या अंगात काही ना काही कलागुण असतात. त्या कलागुणांना व्यासपीठ मिळणं खूप गरजेचं असतं आणि ते या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर मॅडम आणि सगळ्या शिक्षकांची मी खूप मनापासून आभार मानतो, कौतुक करतो की ह्या वयामध्ये ह्या मुलांमध्ये तुम्ही स्वप्न करण्याचं काम करताय आणि हे स्वप्न उद्या भविष्यामध्ये फार मोठ्या लेवलवरती चांगल्या कलागुणांना त्यांना व्यासपीठ मिळेल असा मला विश्वास वाटतो. आणि काही माजी विद्यार्थी पण इथं आले की त्यांनी खास या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतली, त्यांचे पण मी मनापासून आभार मानतो, त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या वाजवा. कारण इतकं बहारदार नृत्य सादर करणं एक मित्रांनो, जर व्यासपीठ नसेल तर त्या कलेला काहीच अर्थ नसतो आणि तुमच्या कला गुणांना व्यासपीठ मिळत आहे ही फार मोठी गोष्ट आहे. आणि जे काही कार्यक्रम सादर झाले त्या कार्यक्रमातून असे विद्यार्थी त्यातून घडतील. म्हणून मी म्हणतो ना, तीन प्रकारचे विद्यार्थी असतात. एक संधीची वाट बघणारे, दुसरी संधी शोधणारे आणि तिसरी संधी निर्माण करणारे. तर तुम्हाला संधी निर्माण करायची. आजच्या काळामध्ये एवढं जे फास्ट झालेलं आहे, कोणालाही कोणासाठी वेळ नाही आणि या वेळेसाठी आपल्याला स्वतःची संधी निर्माण करता आली पाहिजे आणि ती संधी निर्माण करणं ही सगळ्या काळजाची मला वाटतं आजची गरज आहे. माझा मुलगा आहे, तो पण खूप छान कविता सादर करतो. तर मी तेच म्हणतोय की तीन प्रकारचे विद्यार्थी असतात. पहिल्या बेंचवरचा जो बसलेला असतो ना, त्याला चष्मा वगैरे असतो, तो अभ्यासात प्रचंड हुशार असतो. त्याला वाटतं आपण काहीतरी करावं आयुष्यामध्ये, काहीतरी बनावं. तो अभ्यास आहे अभ्यास अभ्यास आहे, दुसरं काही कशामध्ये भाग घेत नाही, खेळत नाही, कशामध्ये काही नाही, पुस्तकं इतर वाचत नाही, फक्त अभ्यास हेच त्याचं टार्गेट असतं. खूप चांगली परीक्षा देतो, मोठ्या लेवलवरती जातो, एक मोठा अधिकारी बनतो आणि अधिकारी बनल्यानंतर एका चांगल्या ठिकाणी तो नोकरीला लागतो. एक इंजिनियर बनतो आणि तो नोकरीला लागतो, एखाद्या जिल्हा परिषदेमध्ये अभियंत्याची नोकरी लागून जाते. मधल्या बेंचवरचा बसणारा असतो. मधल्या बेंचवरचा विद्यार्थी कसा असतो, सगळ्या गुणांमध्ये प्रावीण्य असतं त्याला. वेगवेगळ्या ठिकाणी तो कार्यरत असतो, पुस्तक वाचत असतो, अवांतर गोष्टी बघत असतो, बातम्या बघत असतो, वर्तमानपत्रांचं वाचन करताना एमपीएससी युपीएससी पण ट्राय करतो आणि तो एक अधिकारी बनतो, एक चांगल्या लेवलवरती उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी बनतो आणि त्या जिल्हा परिषदेमध्ये जिकडे हा अभियंता म्हणून असतो त्या जिल्हा परिषदेमध्ये तो कार्यरत होतो. आणि शेवटच्या बेंचवर बसणारा असतो जो कधीही लक्ष देत नाही. तुमच्यासारखे विद्यार्थी नसतील तसे टवाळक्या करत असतो, ग्रुप करून राहत असतो आणि त्याचा अभ्यासामध्ये लक्ष नसतं. जेव्हा परीक्षा येईल तेव्हा बघू या पद्धतीने त्याचं चाललेलं असतं. पण तो भविष्यामध्ये राजकारणात जातो आणि राजकारणामध्ये जाऊन त्या ठिकाणचा पालकमंत्री होतो, त्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बनतो आणि यांचाच बॉस बनतो. म्हणजे मला म्हणायचं काय, आजच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये ज्या गोष्टी घडवल्या जातात, तीन प्रकारच्या विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला कुठला विद्यार्थी व्हायचंय ह्याच्यासाठी हे उदाहरण नाहीये. पण आपण जेवढं शिकू, प्रगत होऊ, आपल्याला कुठला राजकारणी किंवा कुठला अधिकारी किंवा काय बनायचंय हे आतापासून ठरवलं पाहिजे. तुम्हाला काय बनायचंय, तुमच्यामध्ये काय काय गुण आहेत ते आपले आई वडील आणि शिक्षकच आपल्याला दाखवू शकतात, सांगू शकतात आणि ते मला वाटतं सगळ्यात महत्वाचं आहे. मी काय केलं होतं, एकदा बागेत फिरायला गेलो होतो सात आठ वर्षापूर्वी आणि बागेत फिरायला जाताना मला एक जोडपं दिसलं. आता अलीकडे आपण सगळंच बघतो की सगळी पिढी आपली सैराटमय झालेली आहे. सैराट बघितलं की लोकांना प्रेम संकल्पना सगळ्या आवडतात. पण मी आजी आजोबांचं एक बाकडं बघितलं आणि त्या बाकड्यावर बसलेले होते ते दोघं जण जोडपं होतं आणि त्या आजोबांच्या हातात गजरा होता. मला कौतुक वाटलं की ह्या वयात सुद्धा ही लोक प्रेम करू शकतात. तर गजरा वगैरे बघून मला खूप भारी वाटलं. आता माझं कवी मन रावलं नाही आणि मी कविता लिहून टाकली. कवितेचं शिक्षक होता अत्तरदानी.
अत्तरदानी म्हणजे ज्याचा सुगंध चिरकाल टिकतो अशी अत्तरदानी. आजी आणि आजोबा त्यांची तर प्रेम कहाणी, आजी आणि आजोबा त्यांची तर प्रेम कहाणी, वय साठीचे गेले उलटून तरीही गंधीत अत्तरदानी. नेसू नेसी धोतर जाती आजोबांची निघते स्वारी, सोबत असते आजी आणि इरकल नेसून जरदारी. आजोबांच्या मिशा अशा की आजीच्या हृदयात कळा, आजोबांच्या मिशा अशा की आजीच्या हृदयात कळा, आजीचा आंबाडा पाहून आजोबांचा जीव खुळा, आजीचा आंबाडा पाहून आजोबांचा जीव खुळा. बागेत गाठून कोपरा थरथरणारे गोलकडे, बागेत गाठून कोपरा थरथरणारे गोलकडे, दोघेही बसतात सोडून आठवणीचे गाठोडे, दोघेही बसतात सोडून आठवणीचे गाठोडे. आजोबांनी अंदाज गजरा आजीची खुलतेच कळी, आजोबांनी अंदाज गजरा आजीची खुलतेच कळी, सुरकुतलेल्या गालावरती आजही पडते गोडकळी, सुरकुतलेल्या गालावरती आजही पडते गोडकळी. मग आजीचा आजी घेते आजोबांच्या हातामध्ये हात, मग आजी घेते आजोबांच्या हातामध्ये हात, दोघांच्याही तोंडामध्ये लुकलुकणारा एकच दात. मग आजी आजोबांच्या हातामध्ये घेते हात, दोघांच्याही तोंडामध्ये लुकलुकणारा एकच दात, दोघांच्याही डोळ्यातून सरत राहते अवीट कहाणी, वय साठीचे गेले उलटून तरी गंधित अत्तरदानी, तरी गंधित अत्तरदानी. मराठी भाषा जशी वळवावी तशी वळते, पण आपण मराठीत बोललं पाहिजे, आपण आपल्या भाषेचा अभिमान बाळगला पाहिजे. कुठलाही मित्र एखादं नाटक वाचलं पाहिजे, एखादं नाटक बघितलं पाहिजे, एखादा सिनेमा बघितला पाहिजे. मराठी भाषेचा आपण जेवढं कौतुक करू, जेवढा अभिमान बाळगू आणि मराठीमध्ये बोलू. मॉम आणि डॅड म्हणण्यापेक्षा आई आणि पप्पा म्हणलेलं किती छान आहे ना, आणि ते बोललं पाहिजे. जेवढं आपण मराठीमध्ये बोलू, मराठीमध्ये आचरण करू, जेवढी चांगली चांगली आज कुसुमाग्रजांचं आपण नाव घेतो, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांच्यामुळे आज हा मराठी राजभाषा दिन आपण साजरा करू शकतो. आणि मराठी राजभाषा दिनाचं महत्वच आहे की आपण एक दिवस आपल्या भाषेचा नसतो, संबंध वर्षातले तीनशे पासष्ट दिवस दिवस हे आपल्या भाषेसाठी आहे, आपल्यासाठी आहे, आणि आपण मराठीत बोललं पाहिजे. आज जागोजागी इंग्रजी शाळा होत आहे आणि इंग्रजीमध्ये मी माझं मत असं नाही की इंग्रजीमध्ये शिकवू नका, पण आपली भाषा मराठी आहे आणि इंग्रजीमध्ये शिकताना आपल्याला मराठी नीट येत नाही. अलीकडचे मी विद्यार्थी बघतो, त्यांना इंग्रजी शाळेमध्ये ते जातात आणि त्यांना इंग्रजी शब्द नीट कळत नाही आणि मराठी भाषाही कळत नाही. म्हणजे जे आपलं आहे ते आपल्याला कळत नाही आणि आपलं सोनं आहे, आणि ह्या सोन्यासाठी आपण आपलं बलिदान म्हणजे मराठीसाठी मराठीमध्ये शिकलं पाहिजे आणि मराठीमध्ये आपण बोललं पाहिजे. मराठीमध्ये एवढी विपुल साहित्य संपदा आहे, मराठीमध्ये एवढं लेखन केलेलं आहे, एवढी चांगली चांगले चित्रपट आहे. मित्रांनो, पहिला असा सिनेमा होता श्वास, ज्याने सुवर्ण कमळ प्राप्त केलं दोन हजार चार साली, आणि आताही जेवढे पर्यंत आतापर्यंत राष्ट्रीय पुरस्कार झाले त्यात सर्वात जास्त राष्ट्रीय पुरस्कार हे मराठी चित्रपटांना. ही अभिमानाची गोष्ट आहे, कौतुकाची गोष्ट आहे. त्यामुळे मराठी भाषेचा आपण जेवढा अभिमान बाळगू, जेवढा आदर करू, ती मला वाटतं काळाच्या आपण फार आपण आपल्याला आयुष्यात अजून बरंच काय करायचं. आता तुमच्या या वयोगटात तुम्हाला काहीतरी ठरवायचं आहे, तुमचं एक स्वप्न ठरवायचं आहे आणि त्या स्वप्नाचा पाठलाग करायचा आहे. आणि तो पाठलाग असा करून होणार नाहीये. तुमचे आई वडील आणि तुमचे शिक्षक त्यासाठी तुम्हाला सपोर्ट करतील, पण अभ्यासाबरोबरच तुमच्या मनामध्ये तुम्हाला जे बनायचं आहे, ते ध्येय प्राप्त करायचं आहे, त्याचे टार्गेट, त्याचे ध्येय निश्चित करा आणि त्या दृष्टीने प्रयत्न करा. आयुष्यामध्ये, जगामध्ये काहीच अवघड नाही, काहीही अवघड नाही. मोबाईल आणि टीव्हीच्या जाळ्यात आपण अडकू नका. संवेदना आपल्या ज्या आहेत त्या मराठीमध्ये मांडा, मराठीमध्ये बोला आणि नेहमी प्रामाणिक राहा, खरे बोला. तुम्ही जितकं खरं बोलाल ना तितकं तुमचं मन हलकं होईल आणि मन मोकळं होईल. आपण एक खोटं बोलताना आपल्याला शंभर वेळा खोटं बोलावं लागतं आणि ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे आपल्याला एक गोष्ट लपवायची असेल तर आपण दहा गोष्टी बोलून जातो. त्यामुळे खरं बोला, खरं राहा आणि जेवढ्या संवेदना आहेत त्या मराठीमध्ये आपलं मन मोकळं करा. मराठी भाषा आपली व्यक्त व्हा. स्वप्न आपल्या आपल्याला जे काही बनायचं, कोणाला डॉक्टर बनायचं असेल, कोणाला इंजिनियर बनायचं असेल, कोणाला एखादा अधिकारी बनायचं असेल, कोणाला एक उत्तम कलाकार बनायचं असेल, तर त्याच्यासाठी पळा, त्याच्यासाठी मेहनत घ्या. अव-, अवघड काहीच नसतं. सगळ्याच गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात, सगळ्याच गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात, सगळेच अश्रू डोळ्यात आणायचे नसतात, सगळ्याच गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात, सगळेच अश्रू डोळ्यात आणायचे नसतात, सगळ्याच नात्यांना नावे द्यायची नसतात, सगळ्याच नात्यांना नावे द्यायची नसतात आणि स्वप्ने पूर्ण होणार नाहीत म्हणून स्वप्ने बघायचे सोडून द्यायचे नसतात. स्वप्ने पूर्ण होणार नाहीत म्हणून स्वप्ने बघायचे सोडून द्यायचे नसतात. मनातल्या त्या एका कोपऱ्यात जपून ठेवायचे असतात, मनातल्या एका कोपऱ्यात ती जपून ठेवायचे असतात. मग का पाहताय मागे दुःखाच्या सागराकडे, मग का पाहताय मागे दुःखाच्या सागराकडे, मग का पाहताय पुढे न दिसणाऱ्या त्या अंधाराकडे? वर्तमान आहे आता तुमच्या स्वतःकडे, वर्तमान आहे आता तुमच्या स्वतःकडे. टाकले ते पाऊल तर पाहू नका कोणीकडे, चालत राहा असेल त्या स्वप्न स्वप्न नगरीकडे, चालत राहा असेल त्या स्वप्न स्वप्न नगरीकडे. आपल्या मनातल्या स्वप्नाचं पेरण्याचं काम आणि असे विद्यार्थी आणि अशी शाळा, अभिमान मला वाटतो विद्यानिधी शाळेचा की तुम्ही इतकं चांगलं काम करताय. या शाळांसाठी, या शिक्षकांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि मला इथे बोलवलं त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. मराठी राजभाषा दिनाच्या पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा.